Maharashtra त खोटा इतिहास सांगितला जातोय, त्या संदर्भात काल जयसिंगराव पवार सरांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे आणि अशा व्यक्तींकडे लक्ष देता का अशी बोचरी टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. तुम्ही त्या कार्यक्रमाला होतात, त्यांच्याशी संवाद साधलात, नेमका इतिहास काय सांगता?
आणि कसं आहे, हा प्रश्न होता सुरत आणि सुरतचा खजिना छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटला का नाही? दुर्दैवानं वस्तुस्थिती वेगळी असताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एक वेगळं विधान केलं आणि त्या विधानामध्ये त्यांनी असं ध्वनित केलं की अशा प्रकारचं लूट करण्याचं काम हे छत्रपतींनी केलेलं नव्हतं आणि चुकीचा इतिहास मांडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जात आहे. आता या संबंधीचं वास्तव चित्र मांडायचा अधिकार कोणाचा आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास लिहिण्यामध्ये, इतिहासाचं संशोधन करण्याच्यासाठी, इतिहासाचा अभ्यास करण्याच्यासाठी आणि वास्तव इतिहास जनतेच्या समोर मांडण्याचं काम ज्यांनी केलं अशांना हा अधिकार आहे. जयसिंगराव पवारांनी काल या संबंधीचं आपलं मत मांडलं आणि त्याच्यातून त्यांनी स्वच्छ असं सांगितलं की एकदा नाही दोनदा सुरतेवर स्वारी केलेली होती आणि तो स्वारी करण्याचा उद्देश वेगळा होता. त्या उद्देशामध्ये काय उद्देश हे त्यांनी स्पष्ट केलं. दुसरी गोष्ट, माझ्या वाचण्यामध्ये आलं, इंद्रजीत सावंत इतिहासाच्या संबंधीचे एक अभ्यासक, त्यांनीसुद्धा जयसिंगराव पवारांच्या मताला दुजोरा दिला. त्यामुळे साहजिकच अपेक्षा ही आहे की खोटा इतिहास हा जनतेच्या समोर मांडू नये, नव्या पिढीच्या समोर मांडू नये. तर चुकीचा इतिहास मांडायचा कोणी प्रयत्न केला तर समाजामध्ये गैरसमज होतात खूप वेळेला आणि त्या दृष्टीनं त्या दोन इतिहासाच्या क्षेत्रातल्या जाणकारांनी जे मत व्यक्त केलं त्याचाच आदर ठेवणं योग्य होतं.
मालवण बंदरावर किंवा किल्ल्यावर जो किल्ला उभारण्यात आलेला आहे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. जयदीप आपटे यांनी हा किल्ला बनवला, पण त्यासाठी जे यांचं मार्गदर्शन घेतलं ते रघुवीरराजे आंग्रे त्यावेळेला होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुतळा बनवला असं ते म्हणतायत. अनेक समित्यांवर जयदीप आपटे आहेत. रघुजीराज काय नाव, एक मिनिट, हा, रघुवीरराजे आंग्रे आहेत आणि आता सुद्धा जी समिती गठीत केलेली आहे त्यातून त्यांचा समावेश केलेला आहे. चुकीच्या माणसांचा समावेश केला जातो असं वाटतंय का?
मला काही फारसं याच्यामध्ये कमिटीत कोण आहे याची माहिती नाही, पण एक गोष्ट खरी आहे की सिंधुदुर्गाचा तो मालवणचा ऐतिहासिक परिसर आणि तिथं उभा केला झालेला पुतळा, त्या पुतळ्याच्या संबंधीचं काम ज्यांच्यावर दिलं त्यांचा या क्षेत्राचा अनुभव हा अत्यंत मर्यादित होता असं दिसतंय. एवढं मोठं काम त्यांनी कधी केलेलं नाही असं दिसतंय. असं असताना त्यांच्यावर ही जबाबदारी टाकणं आणि त्यांनी जे एकंदर जे काही काम केलं त्याचा दर्जा हा बघितल्याच्या नंतर शेवटी असा अपघात घडेल अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. आज जे मुख्यमंत्री किंवा बाकीचे सहकारी सांगतायत की त्याचं कारण वाऱ्याचा वेग असा असा होता, हे त्यांनी कारण सांगितलं. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे की अनेक ठिकाणी Maharashtra त छत्रपतींचे पुतळे आहेत. मुंबईमध्ये इंडिया गेटच्या जवळ समुद्र किनारी हा पुतळा त्या ठिकाणी आहे की जो 1958 का 60 साली उभारला, त्याला काही झालं नाही. अशी उदाहरणं अनेक दिसतील. मुंबईमध्ये शिवाजी पार्कला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी पार्कच्या पुतळ्याच्या पाठीमागं समुद्र आहे, तिथेही वारा आहे, समोर मैदान आहे. आणि त्यामुळं जे काही कारणं सांगितली जातात ती योग्य आहेत असं दिसत नाही. याच्यातनं स्वच्छ असं दिसतंय प्रायमा फेसी की ज्यांना काम दिलं त्यांना अनुभव नव्हता. अशा प्रकारचं मोठं काम त्यांच्यावर देणं हे योग्य नव्हतं आणि त्यासाठी शेवटी जे काही घडायचं ते घडलं. आणि Maharashtra त नाही पण देशाच्या अनेक भागामध्ये शिवछत्रपतींच्या संबंधीचा आस्था असलेला सगळा घटक आज अस्वस्थ आहे, दुःखी आहे.
साहेब, गृहमंत्र्यांचा वचक Maharashtra वर राहिला आहे की नाही?
असं आहे की रोजची वर्तमानपत्र तुम्ही लोक जी प्रसिद्ध करता ती जर हल्ली बघितली तर रोज 1, 2, 3 तरी केसेस अशा वाचायला मिळतात की इथं स्त्रियांच्या अत्याचार, कुणाचा विनयभंग, दुर्दैवानं या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस Maharashtra त वाढत आहेत. आणि राज्य शासन विशेषतः गृह खातं यासाठी जी सक्तीची आणि कठोर कारवाई करून एक प्रकारचं लोकांच्यामध्ये आत्मविश्वास पैदा करायची जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्याची पूर्तता केली जात नाही. हे कधी घडत नव्हतं Maharashtra त, दुर्दैवानं घडते.
बदलापूर घटनेमध्ये ज्या शाळेची सीसीटीव्ही फुटेज देखील साहेब त्या ठिकाणी डिलीट करण्यात आलेला आहे. खरं तर नेमका उद्देश या ठिकाणी काय होता, जे मुख्य आरोपी
नाही, सरळ असं आहे की बदलापूर तिथे त्या दोन चिमुरड्यांचा अत्याचार केला गेला. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. अत्याचार केला ते अत्यंत घृणास्पद, संतापजनक बाब आहे. पण दुसऱ्या बाजूनं नागरिकांना कळल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया सामान्य नागरिकांच्यात होणं साहजिकच आहे. त्यासाठी त्या ठिकाणी हजारो लोक जमले आणि बदलापूर आणि त्या परिसरातल्या जनतेची जी प्रतिक्रिया होती, सरकारकडून काय सांगण्यात आलं, बाहेरनं माणसं आणण्यात आली. कुणाला म्हणजे कोण कशाची बाहेरनं माणसं आणली? आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जे लोक एकत्र जमलेले होते त्या लोकांच्यापैकी अनेकांच्या खटले भरण्यात आले, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही रस्ता अडवला म्हणून. म्हणजे लोकांच्यात आलेली चीड व्यक्त होणं ही सुद्धा लोकशाहीच्या चौकटीत बसून होत असेल तर ते काही चुकीचं नाही. पण त्यासाठी तुम्ही अस्वस्थ असलेल्या लोकांच्या खटले भरता ही गोष्ट निंदनीय आहे आणि ते काही घडलं हे काही चांगलं नाही.
पण या सगळ्या राजकोट प्रकरण असू दे किंवा बदलापूर प्रकरण असू दे, विरोधक याचं राजकारण करतात असा आरोप आहे तो होतोय.
ह्याच्यात राजकारण काय असं आहे की काही हजार लोक जमले, त्यांनी त्यांची रिॲक्शन, प्रतिक्रिया व्यक्त केली आणि त्यांच्या खटले भरल्याच्या नंतर शक्यतो खटले भरणं टाळा असं सांगणं ह्याच्यात काही राजकारण नाही. तिथे काही लोक आम्ही कुणी जमा केलेले नव्हते. बदलापूरच्या स्थानिक जनतेची ही प्रतिक्रिया होती आणि इथं राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आता हा मालवणचा जो प्रसंग आहे, शिवछत्रपतींचा पुतळा इथं जो पडला, तिथेसुद्धा राजकारण आणलं असं बोललं जातं. राजकारण कसं, तिथं लोकांची रिॲक्शन होणारच. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची अशी स्थिती होणं याचा अर्थ Maharashtra त लोक रिॲक्ट झाले तर आश्चर्य वाटायचं कारण नाही आणि त्यामुळे इथं राजकारण अजिबात कोणाचं नाही.
गडकरींनी एका कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की समुद्राच्या काठावर रस्ते बांधताना स्टेनलेस स्टीलचा वापर करावा अशा प्रकारचा मी आग्रह अनेक वेळेला धरलेला आहे. जर पुतळा बनवत असताना लोखंडाऐवजी स्टेनलेस स्टील बनवला असता तर पडला नसता. गडकरींना हे कळतं तर मग बाकीच्यांना तर का कळत नाही अशा प्रकारचा.
आणि आता केंद्र सरकारमध्ये जे काही मंत्री आहेत त्याच्यात गडकरी एक मंत्री आहे. माझा स्वतःचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. एखादं काम ते घेतलं तर ते बारकाईनं काम करतात. त्या कामामध्ये ते स्वतःला गुंतवून घेतात आणि कामाचा दर्जा चांगला राहील याची काळजी घेतात. आज देशामध्ये अनेक ठिकाणचे रस्ते, आता म्हणजे पुणे कोल्हापूर रस्ता न सांगलेलं बरं किंवा कोल्हापूर ते बेळगाव रस्ता हे न सांगितलेलं बरं, नाही तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी दिवसेंदिवस रस्ते सुधारत आहेत आणि त्या सुधारणेमध्ये गडकरींचं योगदान आहे हे आम्ही पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगतो. इथं काही राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे त्यांनी मत व्यक्त केलं असेल तर जाणकाराचा सल्ला घेऊन त्यांनी मत व्यक्त केलं असेल असं मला वाटतं.
साहेब, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, लाडकी बहीण योजना आलेली आहे. मात्र यावरूनच आता सत्ताधारी पक्षांमध्ये श्रेयवाद पाहायला मिळतोय. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की माझ्यामुळे योजना आली, दुसरीकडे फडणवीस म्हणतायत माझ्यामुळे आली. तर काल अजितदादांची बोर्ड लागले, त्यामध्ये अजितदादांची लाडकी बहीण अशा पद्धतीचा उल्लेख त्यामध्ये पाहायला मिळाला. कुठेतरी सत्ताधारी पक्षांमध्ये वाद सुरू झाला आहे असा श्रेय घेण्यावरून असं वाटतं.
चांगली गोष्ट आहे ना. असं की आणखी 2 महिन्यांनी आम्हाला लोकांच्या समोर जायचं आहे. आम्ही एका विचाराने जाणार, आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे सहकारी असलो तरी एका विचाराने जाणार आणि हे बाकीचे लाडके या पद्धतीनं जातात, ही चांगली गोष्ट आहे.
साहेब, भाजपमध्ये 24 जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते अस्वस्थ आहेत.
साहेब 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 साहेब.
4 ते 5 सोडून जाण्याच्या तयारीत आहेत असं स्वतः बावनकुळे म्हणतात. आणि ते सर्व तुतारी घेण्याच्या ह्याच्यात असे.
मला ठाऊक नाही,
सर, Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून जाहीर झालेला नाही आणि ठाकरेंनी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे अशी केली, तुम्ही जाहीर करा, माझा त्याला पाठिंबा असेल.
साहेब, साहेब.
कुठं घोडा अडले मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या निवडणुकीला सामोरे जातात?
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे. यापूर्वीचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो की 1977 साली आणीबाणीच्या नंतर निवडणूक झाली. त्या निवडणुकीला कुणालाही पुढे केलेलं नव्हतं. जयप्रकाश नारायणांनी अनाऊन्स केलं की आणीबाणीला विरोध करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आले, निवडणुका झाल्या. निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाई यांचं नाव जाहीर केलं. निवडणुकीत मतं मागताना मोरारजीभाईंचं नाव कधीही जाहीर केलेलं नव्हतं आणि त्यामुळे आत्ताच नाव जाहीर केलं पाहिजे या आग्रह करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आम्ही नक्की एकत्र बसू, एका विचारानं लोकांचा पाठिंबा मिळाल्याच्या नंतर एक स्थिर पर्याय सरकार या राज्यात आणि देशात देऊ.